नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. तर चालली बघा आज बहीण कुठं बघते का? तर चालली बघा का पुरी बिरीच झाली तयारी, नटले ती सगळे आता आणि आता निघाले ती या. आता दुपार झाली बघा, तरी सकाळपासून जायचं जायचं घालवणाऱ्यानं उरकलं पाहिजे की, आहे का नाही ग?
सहा वाजतेत आता जायला.
वाजू दे एसटी आपल्या जायचे, हाफ तिकीट आहे, आहे का नाही? एसटीने प्रवास करायला चांगला आहे का नाही ग?
नाही ग, गाडीला मळमळ करते गाडी.
तर अवघडतंय. एसटीत आहे का नाही?
हम्म.
एसटी असू दे, चार चाक गाडी असू दे, हिला मळमळतच बघा.
काय पडे?
अगं बाया. आणि पिते की माऊला आपल्या.
आणो
मला पाटी द्यायची.
हा
ये.
मला बायची पाट.
ये की तिथं ताये दिदो ये की.
मला शोप, मला झोपायचंय म्हणतंय ही.
झोप आली वय.
हम्म झोप आली तुला? हम्म पप्पा गेले ते बुलेट आणायला इकडं शेडमधनं. फोन वाजतोय, माऊचा फोन आला. तिला बी सकाळपासून घरनं फोन यायला लागले, तर निघली का नाही, निघली का नाही. आणि हे गाव असं असल्यामुळं घालवा जावाच लागतंय घालवायला. हम्म, तर काय स्वरा, काय झालं? मागणं मोहरं घ्यायची का? मागणं गळ्यात टाकी मोहरं घे. हा ग तसं.
चप्पल.
ही माझ्या बहिणीची मोठी मुलगी आहे बघा, हिचं नाव आहे स्वरा आणि हिचं नाव काय आहे ग?
गमावली. स्वानंदी.
ही स्वानंदी बघा. ए स्वानंदी, शरारा शरारा ड्रेस घातलाय बघा स्वरा स्वानंदीनं आमच्या. शरारा, गुलाबी शरारा गाणं माहित आहे का तुम्हाला? तसला ड्रेस घातलाय या. आली बुलट. I ताया ये, बुलट वाजायली.
आई बॉटल पडून घे.
मगापासून टकुर उठवलं, सांग की दाजीला आणि घालवायला लाव की, सांग की दाजीला आणि घालवायला लाव की. आता दाजी बुलेट घेऊन दारात तयार आहे तिथं. ऐ हारण वाजवा असला तर येते का नाही मेवणी बाहेर? आता कधी येताव?
मी वय उन्हाळ्या सुट्टीला
आव हा उन्हाळा सुट्टीला
येता का दाजी घ्यायला? नाही
नाही बाबा.
हम्म
मेवणा येऊ नका म्हणतोय मेवणीला.
सारखं सारखं काय, कधीतरी चार वर्षात पाच वर्षात.
का वा? हा तुम्हाला का माझ्या बहिणीचं वजन होतंय काय?
मग काय, माझ्या बहिणी नाही तर तुझ्याच बहिणी आहे त्या खर्चाला.
मस्त तुमच्या बहिणी वर्षातनं चार चार बारा येते त्या.
काय येते त्या?
काय येते ते म्हणजे?
तुझ्या बहिणी सारख्या येते त्या.
कधी येते त्या माझ्या बहिणी? चार वर्षात ना आता आली या.
ती पोरगी काय म्हणते बघ.
इथंच राहणार आहे.
काय
का
गाडी एक चक्कर आणा जाऊ तिला.
ये.
जा गाडी बाहेर रडताय, मला काय म्हणते म्हणून विचारताय मी? आ तुम्हाला कळत नाही तुमची पोरगी काय म्हणते? औ
आका पाणी आण मला आका थोडं.
अकूबाय पाणी दे पप्पाला. मोनाबाई बाटलीनं पाणी पिती या.
म्हणलं चार चाकी घ्यायचाल काय बा बुलेट बट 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 वाजाय घेतली.
आता म्हणले की मळमळतोय तुला.
मग एवढी काळजी केली का माझी?
मग
येऱ्यात नाही पाणी.
बाय बाय नो.
घरात हांडा आहे. आणू गेली बघा चक्कर मारायला. दिसले का? तिथल्या इथं गोल येडा मारते ती आपली अंगणात.
मी बी कसं
तर जेवण धुणं ती धुवू तुला लय उशीर झाला.
झालं की जेवण आता. आता कपडे धुवायचे राहिले ती बघा मित्रांनो, भांडी आणि कपडे राहिले ते जायचे म्हणून ह्यांनी घालवण.
जाऊ का?
आता गप्पा रंगल्या आमच्या, ती रंगल्याच गप्पा.
जाऊ जा म्हणती म्हैस बापावनीच कशी आहे राहा तर म्हणते का होय का?
बापा काय आईवानी सगळे असते ते असतं काय?
मग चप्पल गव्हाणार चप्पल.
हम्म कुठं टाकली?
ओय कुठल्या माऊ ना राहू दे का जाऊ दे.
राहू का कुठे जाऊ मी? अगं माझं पिल्लू ये इकडे.
बघ आईवर बी असतं का एखादं?
पाणी मला आणलं का?
त्यांनी काय जा म्हणतात म्हणजे तुला चेष्टाने म्हणतात.
मला कळलं
आज राहावा म्हणत होतं हिला, ही राय नाही हिचं काम तिथं बुडतंय म्हणून, त्यामुळं मग रागाला आले तर मी शब्द ऐकत नाही आपला, मग तिला आता येऊच नको म्हणले नाही.
दोन वाजले ते राहा राहा म्हणून काम बुडतंय राहिला काय मला किती दिवस राहू वाटत. त्यांना माणसं आल्यावर जाऊ दे वाटत नाही.
काम केल्याशिवाय खायला नसतंय. अगं तूच नाही कुठली माणसं आली का असंच करतात ती, राहण्यासाठी लय गटी ही येते या. ते आमची आजी तर आली म्हणजे महिना महिना राहावा आजीन जाऊ नका, राहावा आजीन जाऊ नका.
आणि त्या दिवशी आमच्याकडे आल्या पाच मिनिटं तर बसायला तयार होतं का?
उभ्या उभ्या कामानिमित्त आल्या होतं साचतंय ताया, येळ काढून जाऊया तिच्याकडं मुकामला. ती म्हणते तुमच्याकडे पाच मिनिट आमच्याकडे थांबत नाही, तुमच्याकडे राहू का दोन दोन दिवस म्हणते.
ए पाण्यानं दुसरं मारता गोडा पाण्यानं दुसरं मारता.
आव ती वरनं पिली पाणी,
ए लागलो खाल्लं तुझ्या
मिवणीनं पाणी पिऊन दिलंय, वरनं पिली आणि दिलंय म्हणून पाणी सुद्धा पिण्यात बघा की.
चांगलं असतं.
गोष्ट करून देते.
गोष्ट कशी दिली दाजी मला एवढं कळणार होय. चांगलं दिलं तर. चल जाऊ का बाप्पा?
नमस्कार मित्रांनो,
मोने जाऊ का? का राहतो
बोला की वरच
निघालोय बघा आता देवदेवाला पण निघालोय. सो मेवणीला सोडून इथं दिघंची तर आपलं देवदेव करतो.
मिहुनी बाईला घालवाय बी निघालतय.
मसोबाला?
आ
एसटीला बसवून द्या बाया ना, माझी बहीण आडगी या, एसटीत बसवा आणि मग या. स्वरा हाय आमची शिकलेली इथं, काय टेन्शन नाही एवढं.
काय कर
स्वराच्या वरची पिका शिकली आहे ना पिकू ग
हम्म घरात ठेव.
चप्पल गावली का? अगं कुठं टाकली का चप्पल? गाडीत आहे का?
अगं घरात ठेवली.
आण जा किती त्याचा मग जा जा तिला सापडत नाही.
त्या घरात आहे
उरका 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 चला
जा रे जा.
हम्म चला की मग कशात खोळा म्हणे.
चला की अ वसाय चला.
दवाय का नाही चपल्या पिपल्या घालू का ना ग?
अम्मा
आता राहा म्हणल्यावर राहत बी नाही, जा म्हणल्यावर जात बी नाही.
जाऊ वाटत ना मला. राजीराम म्हणले ते राहू वाटायला लागले.
ए मग राहा.
नको आता.
आणून उलटी घातलाय
राहू काय दादी? राहा म्हणलं तर राहते लगेच. हो का लगेच कॅन्सल, इथंच पिशवी टेकवते.
राहा.
हा, राहा बरं.
बघा राहिले कॅन्सल.
खरंच ना का व्हिडिओ चालू आहे पळाली म्हणतीय हा?
खऱ्यात नाही, खऱ्यात ना तर, खऱ्यात ना तर राहू का मोन्या?
म्हणजे तुला बी किती का मानानं पान खायचं नाही वनव्यानं उकाळ चाटायचं मी. हा कव्वा झाला आम्ही आता दोन अडीच वाजून गेल्या. राहा बाया राहा बाया, नाही बाया मला जायचंच आहे, नाही बाया उद्या पोरांची शाळा आहे, मला बी तिथं शाळा नोकरीला जायचंय. हा आणि आता माझा नवरा बुलेट घेऊन उभा राहिलाय.
ए सगळ्यात म्हणतात पोरीला, पोरी राहायचं तुम्हाला?
बारक्या लेकरा द्या, बरोबर आहे, पुरी तर लेकरापाशी राहायचं म्हणा.
त्यांना तर राहूच वाटतंय की.
होय सर, खरं सांगायचं, राहायचं का आजचे दिवस?
खरं सांग, तिच्याकडे बघू नको, इकडे आमच्याकडे बघू सांग.
हा आमच्या राहायचं का?
ए बघू नको का तिच्याकडे.
नाही बघत हो, कॅन्सल बघा.
फेक्याव राहायचं का तुला? आम आमच्या दिदीला पण कर म्हणा बघा.
हा दीदी नको म्हणली तिला
हम्म.
मावला मी कोण
चला मग मसोबाला, मला मसोबाला जाऊन आणता का राहते?
आणि पोरी राहू दे.
होय
हम्म, सगळीच जाऊ मसोबाला आपण.
तुमच्या बेतार बघा.
हम्म?
नेत आहे देवाला.
होय बाबा.
नेतोय नेतोय
हा?
चला मग.
सगळीच जाऊ.
हा जाऊ मग गाडी, चला सगळे.
चला मग. वो
चला
हं?
पाणी सांडलं
मला कपडे बी धुवू लागते माझी बहीण.
राहते मित्रांनो, आता उद्या जाते.
Bye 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 bye
ए हिनं बरं का आमचा कोणाचा मान केला नाही, फक्त व्हिडिओ चालू आहे व्हिडिओ मध्ये म्हणून बघा राहती म्हणली. अं, खरं बरं का असली बहीण मिळायला भाग्य लागतं बरं का. हा आहे का नाही ग? बहिणीसाठी राहिली ना का दाजी रागायला गेलं म्हणून राहिली सा?
bye.
ए माझं काय नाही
दाजीचा नाही, तिचं म्हणणं कसं, दाजीला काय सांग तिला आता राहिला तर बरं आहे, नाही पुढच्या वेळेस मी घ्यायला बी येणार नाही, आमच्याकडे येऊ बी नका म्हणलं.
नाही राहिले दाजी मसोबाला नेते ते म्हणल्यावर राहते. मसोबा पावताय ना तुमचा?
राहायचं नाही सकाळ
हिला देवा धर्माचं लई याड आहे बघा.
हा
बिंगुला तर लढायला लागली
तिला तिच्या पप्पाशी जाऊ दे.
नको नको नको, गाडीवर चल.
बेगोर यो यो यो
गाडीवर. पिपी
चला मग मसोबाला घ्या मोठी गाडी, जाऊन येऊ आपण.
जाऊ तिच्या पप्पा. तर मित्रांनो
हॅलो
लय दिवस झाले.
राहिली बघा फायनली माझी बहीण राहिली बघा, नाहीतर व्हिडिओ बंद झाला गेली, मी दुसरा व्हिडिओ लगेच टाकणार, गेली माझी बहीण म्हणून बुर्र गेली म्हणणार.
गाडी काढा लगेच राहते. चला की काढा मग मसोबाला जाऊन येऊ.
अगं कामावर होती मग आधी मला येत नाही का?
दोन बेन धुवा घे.
हा बरं चालतंय.
हा?
मम्मी
मला न्यायचं नाही का तुला एकलं जायचं देवाला?
नको बाई, तू तर महत्वाची आहे.
बघ बाया, हाय बाया बहिणीचं प्रेम हाय, बहिणी उपास झालं, बाकी काय नको.
मम्मी उद्या जायचं, उद्या जायचं होतं कुठं बाई?
हाय का नाही? काय पाहिजे बहिणीनं बहिणीसाठी जीव वाळून टाकला पाहिजे, हाय का नाही का?
आज पण उद्या पण शाळा बुडती.
तर मित्रांनो फायनली बहीण माझी राहिली. मी लय आळसाची राहणार, हा राहा करू नका, टकूस विचार नाही महिला.
मला मॅडम म्हणते त्या ज्यूस म्हणते त्या पातील मॅडम आहे पातील अशी.
ही तपलंच आवरतीन चला बायान, तपलंच आवरतीन निक्की बायान, दाजी गाडी काढा बायान. नाही पुरी पुरींमुळे ह्या राहिली बघा. सोरा भारी वाटतंय ना आता? पुरींला मजा करायची होती आधीच तर.
तोंडाला चाल.
तर चला मित्रांनो भेटू आपण पुढच्या व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत सगळ्यांना
बाय.
पोरींना कपडे.
बाय बाय.